आज आपण दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर भरती दोन हजार पंचवीसबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक आणि तुम्ही पाहता तुमचाच मित्र यूट्यूब चॅनल. आज मी तुम्हाला एक अशा भरतीबद्दल सांगणार आहे जी खास वैद्यकीय शिक्षण घेतलेल्या उमेदवारांसाठी सुवर्ण संधी ठरू शकते, कारण ही भरती आहे दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर उत South East Central Railway नागपूरमध्ये जनरल ड्युटी मेडिकल ऑफिसर या पदासाठी, तीही पूर्णवेळ आणि चांगल्या मानधनासह. या भरतीमध्ये एकूण तीन रिक्त पदं जाहीर करण्यात आली आहेत. हे पद आहे सामान्य कर्तव्य वैद्यकीय अधिकारी एम बी बी एससाठी, म्हणजेच डॉक्टर्ससाठी एक थेट संधी आहे सरकारी क्षेत्रात काम करण्याची. पात्रता काय आहे? तर बघा, जर तुम्ही एम बी बी एस पदवीधर असाल आणि वैद्यकीय सेवा करण्याची तयारी असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. वयोमर्यादासुद्धा दिलेली आहे. सामान्य उमेदवारांसाठी कमाल वय बावन्न वर्ष, एस सी एस टीसाठी पाच वर्षांची सवलत, ओ बी सीसाठी तीन वर्षांची सवलत आणि रिटायर्ड रेल्वे डॉक्टर किंवा केंद्र राज्य सरकारी डॉक्टरांसाठी कमाल वय सहासष्ट वर्ष. वेतन किती मिळणार? तर तुमचं मानधन असेल दरमहा पंच्याण्णव हजार रुपये, तेही पूर्णवेळ सेवेसाठी. फार चांगला पर्याय आहे खाजगीपेक्षा स्थिर नोकरी शोधणाऱ्या डॉक्टर्ससाठी. अर्ज प्रक्रिया कशी आहे? अर्ज करण्याची पद्धत आहे ऑनलाईन, ईमेलद्वारे. अर्ज पाठवायचा पत्ता आहे S R D P O N A G P U R at Gmail dot com. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे वीस जुलै दोन हजार पंचवीस आणि ऑनलाईन मुलाखत होणार आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. अर्ज करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ आहे H T T P S double slash double slash S C R dot Indian railways dot G O V dot in. निवड प्रक्रिया: लेखी परीक्षा नाही, थेट ऑनलाईन मुलाखत होणार आहे. वैद्यकीय अधिकारी म्हणून तुमचा अनुभव, पात्रता आणि उपस्थिती यावर निवड होणार. जर तुम्ही वैद्यकीय शिक्षण घेतलं असेल आणि सरकारी सेवेची संधी शोधत असाल तर ही संधी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. ना फॉर्मचा गोंधळ, ना परीक्षा, फक्त ईमेल करा आणि मुलाखतीची तयारी ठेवा. लक्षात ठेवा, शेवटची अर्ज तारीख आहे वीस जुलै दोन हजार पंचवीस आणि मुलाखत आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. आजच अर्ज करा आणि संधी हातातून जाऊ देऊ नका. जर माहिती उपयुक्त वाटली असेल, व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि अशाच भरती अपडेटसाठी तुमचाच मित्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे दीपक. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन सरकारी संधीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.